Satara जिल्हा शक्ती अभियानाअंतर्गत राष्ट्रीय काँग्रेस महिला आघाडीच्या वतीने आज मंगळवार आठ एप्रिल रोजी गॅस सिलेंडरच्या दरवाढीचा निषेध करण्यासाठी पोवई नाका येथील भाजी मंडईत चूल पेटवून भाकऱ्या थापून निषेध करण्यात आला. सायंकाळी चार वाजता झालेल्या या कार्यक्रमात महिलांनी एकत्र येऊन भाजप सरकारच्या धोरणांचा तीव्र विरोध केला. महिला काँग्रेसच्या पदाधिकारी सुषमा राजे घोरपडे यांनी सांगितले, भाजप सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी, गॅस सिलेंडरचे दर कमी करण्याचे तसेच महागाई कमी करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र केंद्र सरकारने या आश्वासनाची पूर्तता न करता महागाई वाढवली आहे. गॅस दरवाढीमुळे सामान्य जनतेला मोठे आर्थिक दडपण बसले आहे. त्यामुळे आज निषेध केला. महिला काँग्रेसने या निषेधाच्या माध्यमातून केंद्र सरकारकडून गॅस सिलेंडरच्या दरवाढीवर लवकरात लवकर लक्ष देण्याची आणि इतर आश्वासनाची पूर्तता करण्याची मागणी केली आहे.
आज या ठिकाणी सातारा जिल्ह्याच्या शक्ती अभियानाअंतर्गत आणि काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत गॅस दरवाढ जी केंद्र शासनानं केलेली आहे त्याचा जाहीर असा निषेध या ठिकाणी सर्व महिला बंधू भगिनींनी केलेला आहे. आज मला काय म्हणजे?
आज शक्ती अभियानमार्फत गॅस दरवाढीबाबत आंदोलनासाठी आम्ही सर्वजण जमलो होतो. जसं की बघताय तुम्ही, आज सर्वसामान्य महिलांचा या आंदोलनामध्ये सहभाग घेतला, तर हाच फार मोठा संदेश आज भाजपला आहे, कारण या आंदोलनात सर्वसामान्य नागरिक उतरलेला आहे. ज्या प्रकार प्रकारे केंद्र सरकारने आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, गॅस सिलेंडरचे दर कमी करू, महागाई कमी करू, परत पेट्रोल डिझेलचे दर कमी करू, तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करू, यातले एकही आश्वासन सरकारने, केंद्र सरकारने असेल किंवा राज्य सरकारने असेल, पाळलेलं नाही आहे. त्यासाठी सर्वात प्रथम केंद्र शासनाचा आणि राज्य शासनाचा निषेध. ज्या प्रकारे संसदेमध्ये बसून भाजपच्या आमदारांनी, खासदारांनी संसदेत बसून आश्वासन दिले किंवा शब्द दिलेला आहे की आम्ही महागाई कमी करू, संसदेत दिलेला शब्द जर हे पाळत नसतील तर जनतेने यांच्यावर कोणत्या प्रकारचा विश्वास ठेवायचा, हा प्रश्न आता उपल म्हणजे निर्माण झालेला आहे. या गॅस दर वाढीचा फटका सर सर्वात जास्त सर्वसामान्य मान नागरिकांना बसलेला आहे. तर आमची मागणी आहे की वाढलेले दर लवकरात लवकर कमी व्हावेत, नाहीतर मोठ्या प्रकार प्रकारचं आंदोलन आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये तसेच महाराष्ट्रामध्ये उभा करू.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.